साथ में बैठ लेंगे, छोड़ देंगे, क्या नहीं पता.
मुंडीवर पाय.
प्रशासन होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
या राशन माफियांचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय. होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
राशन माफिया होश में आओ.
होश में आओ, होश. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
राशन माफिया मुर्दाबाद.
कलेक्टर साहब होश में आओ. राशन माफियावर कारवाई झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
प्रशासन होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
प्रशासन होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
या राशन माफियाचं करायचं काय?
खाली मुंडीवर.
काळाबाजार चाललाय, जेणेकरून आपलं जे पुरवठा अधिकारी आहेत, कुठल्या प्रकारचं लक्ष देत नाही, काय नाही. आता मध्यंतरी खाली 4 दिवसाखाली झेरोड पोलीसमध्ये गाडी पकडली साहेब, त्याला शासकीय माल नाही म्हणून सोडलं की शासकीय बाजारात एवढं दाखव.
हे शासकीय बदनाम होतं आणि गाडी तुमचे लोक काय लिहून देतात, बाबा हा माल शासनाचा नाही. मला सांगा, हा माल शासनाचा म्हणणार आहे बाजारात, याचा विचार करणं फार गरजेचं आहे साहेब. दोन गाड्या पकडलेत काल, तुम्हाला दाखवतो.
यंत्रणा नाहीत म्हणतात आपले एफडीओ. एफडीओ म्हणतात आमच्या म्हणजे यंत्रणा अशी काही नाही. शासकीय बाजाराने पलटी करून तुम्ही दुसऱ्या बाहेर.
हे बघा, शासनाचे बारदाने हे बघा. हा ही गाडी लावली आहे कुठं? काय म्हणतात माहिती का, की बाबा आम्ही कारवाई करू शकत नाही, संबंधित एफडीओला बोल. एफडीओ काय म्हणते, हे त्याच्यामध्ये शासनाचा माल नाहीये. पण तू पुण्याच्या ह्याला शाळेला पाठव ना, प्रयोगशाळेला, तिथून डिक्लेअर करेल ना प्रहारच्या माध्यमातून. यांच्यावर कडक कारवाई होणं गरजेचं आहे. मी कलेक्टर साहेबांना काल हे टाकलं होतं व्हिडिओ काल रात्री गाडी बिडी मी सीपी साहेबांना सुद्धा टाकला होता, संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा. तर हे पोलीस प्रशासनाचं काम नाही साहेब, हे महसूल प्रशासनाचं काम आहे. संबंधित जे एफडीओ तुमचे नवीन आले, यापूर्वी शिंदे साहेब होते, आता नवीन कोणीतरी आले, त्यांना पण काल फोन केला. साहेब म्हणलं हे तुम्ही असं लिहून देऊ नका हा शासनाचा माल नाहीये म्हणून. संबंधित जे काय आहे ते प्रयोगशाळेला पाठवत आहेत, त्यांनी दिल्यानंतर अहवाल आम्ही तुम्हाला सादर करतो असं म्हणा तुम्ही. यांनी काय करायला नाहीये म्हणून लिहून देतात, गाडी सोडून देतात तिथं. पोलिसांनी एवढा प्रयत्न करून गाडी आणतेत, मग ह्यांनी सोडून देतात गाड्या.
साहेब, जे मोठी राज्यामधनं साहेब सोलापुरात येतं माल, आपल्या इकडं एमआयडीसी, चिंचोळी एमआयडीसी म्हणून आहे, तिकडे पॉलिश करतात साहेब, पर राज्यात नाही परदेशात पाठवतात सर पॉलिश करून.
म्हणजे हे काय जे चाललेलं आहे? आपण एक टीम नेमा साहेब, मी तुम्हाला तिथं फॅक्टऱ्या दाखवतो त्यांचे, त्या फॅक्टऱ्यावर रेड करा पोलीस प्रशासनाला घेऊन.
आता समजा शासनाचा माल
मी तुम्हाला विनंती करतो, आपण परत भेटू एक 4 दिवसांनी. अजून एक तुम्हाला पत्र देतो, संबंधित ठिकाणी जिथं जिथं हे जे धान्य येतं पॉलिश होतं ते तुम्हाला त्या बाबतीत मी सगळे तुम्हाला ठिय्ये सांगतो. त्या ठिय्यावर जर आपण रेड केलं, करोडो रुपयाचा भ्रष्टाचार बाहेर काढा. आम्हाला एवढीच विनंती की लहान मुलं वगैरे असतील ह्याच्यामध्ये, यांच्या तोंडातलं धान्य जे काय आहे मोदी सरकारने, ह्याच्यामध्ये मोदी सरकारची पण बदनामी आहे.
शासनाची बदनामी आहे, शासन गरीबापर्यंत पोहोचावं म्हणून काही पोहोचत नाही.
आता डाळ मिळते, काय काजू मिळतात, काय काय मिळालं नाही आता, तूर डाळ वगैरे, काय हरभऱ्याची डाळ वगैरे मिळते, तांदूळ मिळतात. हे काय करतात माहिती का? एक्स्ट्रा कोणी अनपड जर असतील त्यांचे थंब घेतात. असे थंब घेतल्यानंतर ते झालं नाही म्हणून सांगतात, पण ती महिला असेल निघून जाते, पण तिचं धान्य काढून हे काळा बाजारात विकतात. या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे साहेब. आपण जर आदेश दिले तर हे होऊन जाईल.
सर, प्रत्येक जर हे केलं सर.
धन्यवाद.
घोषणा बिसना द्यावं तुम्ही.
हा, बाकी होतं.
साहेब, आता सध्या करडमध्ये
नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष, सोलापूर. आज मोदी सरकारने जी फ्री ऑफ कॉस्ट धान्य जे आहे राशनाचं, ते जनसामान्यांना त्या पद्धतीने मिळत नाही. ते धान्य सगळे हे काही राशन माफिया असतील, हे काळा बाजारात घेऊन जातात. काळ्या बाजारात घेऊन जाऊन असे 2-4 ठिकाणी त्यांच्या मिल आहेत. एक चिंचोळे MIDC येथील मैनू शेख नावाची, वसीम नावाची राईस मिल आहे. तिथून कर्नाटक असेल, सोलापूर जिल्हा असेल, शहर असेल, लहान मुलं असतील त्यांना तांदूळ दिलं जातं. ते जे तांदूळ आहे लहान मुलांच्या, जनसामान्यांच्या तोंडातून राशन माफिया गिळंकृत करतात. पालकमंत्र्यांनी परवा वाळू माफियांना NPD अंतर्गत कारवाई केली, तशी या राशन माफियांना NPD अंतर्गत कारवाई करावी असं सुद्धा निवेदन पालकमंत्र्यांना मी देणार आहे. आज जिल्हा प्रशासनाला, जिल्हा कलेक्टर साहेबांना आज निवेदन देण्यात आलं. राशन माफिया जे जे आहेत, 2 नंबरचे धंदे जे जे करतात, काळ्या बाजारात जे काही धान्य जातं, ते काही जे काही धान्य आहे ते सर्वस्वी हे राशन माफिया गिळंकृत करून त्याचा गोरखधंदा यांनी चालवलेला आहे. काल मी आदरणीय आपले पोलीस आयुक्त साहेब यांनासुद्धा संबंधित व्हिडिओ पाठवले. 2 गाड्या जे आहेत जेल रोड पोलीस स्टेशनमध्ये पकडलेले होते, त्याच्यामध्ये म्हणजे शासनाचे शिक्के असलेले असे बारदाने आहेत, तरीसुद्धा संबंधित FDO असतील किंवा त्यांचे जे काही झोन अधिकारी असतील ते गाड्या सोडून देण्यात आल्या. अजून एक गाडी तिथं तशीच जेल रोड पोलीस स्टेशनमध्ये आहे. तर त्यांनी संबंधित राशनचा जो काही असेल हा जो हे घेऊन नमुना घेऊन प्रयोगशाळेत पाठवणं गरजेचं असताना इथंच राशन माफियाकडून पैसे घेऊन FDO संबंधित त्यांचे अधिकारी असतील हे जे काही राशनच्या गाड्या आहेत सर्रासपणे सोडून देत आहेत. त्याच्यामुळं राशन माफिया हे बोकाळलेले आहेत. फार मोठा गोरखधंदा चालू आहे, करोडो रुपयांचा भ्रष्टाचार आहे. तर यापुढचं आंदोलन FDO साहेबांना, संबंधित जे काही जिल्हा पुरवठा अधिकारी असतील, शहर पुरवठा अधिकारी असतील, यांच्या तोंडाला न कळत काळं फासल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हा प्रहारचा तुम्हाला या माध्यमातून मी इशारा देतो आहे. आणि गुलबर्ग्यावरून जे काही राशन इथं सोलापूर शहरात असेल, जिल्ह्यात येतं, हे पॉलिश करून चिंचोळी येथे MIDC Wasim नावाची जी राईस मिल आहे तिथं हे जे काही पॉलिश करतात, पॉलिश करत नाहीत, हे सोनं पॉलिश करून जे काही लोकांना लुटतात
तसं हे राशनचा धंदा, जे काही गहू तांदूळ पॉलिश करून हे लोकांना लुटत आहेत. जनसामान्यांच्या तोंडातला घास, लहान मुलांच्या तोंडातला घास हा सगळं हे सगळं राशन माफिया गिळंकृत करत आहेत. याचा पर्दाफाश केलेला आहे. 2-3 व्हिडिओसुद्धा माझ्या ह्याच्यामध्ये माझ्याकडे आहेत. व्हिडिओसुद्धा FDO साहेबांना असतील, कलेक्टर साहेब असतील, पोलीस प्रशासनाला पाठवलेले आहेत. 4-5 दिवसाच्या आत कारवाई नाही झाली तर FDOला आम्ही त्यांच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही, हे या माध्यमातून सांगू इच्छितो. धन्यवाद.
हो, दिवसाढवळा देखील तांदळाचा माल जे आहे पलटी करून जे आहे रिक्षामधनं जाते, कुठेतरी अधिकारी आणि यांचे लागेदोरे आहेत.
100% अधिकारी यांची लागेबंद असणं शक्य नाही, 100% आहेत. कारण जेणेकरून मला सांगा, जर आज एखादी साधी चोरी जरी केलं तर पोलीस प्रशासन लगेच पकडून त्यांच्यावर गुन्हे दाखल करतं. पण संबंधित राशन माफिया पोलीस प्रशासन ह्याच्यामध्ये काय करतं की बाबा संबंधित FDO असतील किंवा ते जे जे अधिकारी असतील, झोन अधिकारी, त्यांना बोलवतं. ते झोन अधिकारी काय करतात, माझं धान्य नाही, हे राशनचं धान्य नाही आहे, हे शासनाचं नाही आहे म्हणून असा रिपोर्ट देतात. मग पोलीस प्रशासन नाही इलाज होतो, मग ती गाडी सोडल्याशिवाय पोलीस प्रशासन राहत नाही. तर याच्यामध्ये हे FDO असतील, महसूलचे काही अधिकारी असतील, त्यांचे झोन अधिकारी असतील, हे सगळे यामध्ये सामील आहेत.